6ला सुटला, 6 सुटला आणि 6 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. 5 गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो? सोडा, 7 सोडायचा आहे माग.
हो समोरचे गावाले.
गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1ला संभाजीनगर फुलशेवरा, 2ला चिंचपाडा, 3ला फुरसुंगी, 4ला सातारा रोड, 5ला भाळवणी, 6ला देगाव पाटेश्वर, 7ला ललगुण, 8ला ओले पनवेल, 9ला अहिल्यानगर, 10ला भंडारमाची, 11ला फलटण आणि 12ला सोरटेवाडी.
सचिन भाऊ
हा 7 सुटतोय. सोडा, 7 सोडायचा आहे.